Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
शेतकऱ्यांची वीज तोडणाऱ्या सरकारचा, ओबीसीच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, नवाब मलिकला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांची वीज जोडणी, शेतकऱ्यांची वीज जोडणी. ठाकरे सरकार, बेकूर सरकार, आघाडी सरकार, ठाकरे सरकार, बिगाडी सरकार, एवढे सरकार.
बेवडी सरकार बेवडे. नवाब मलिक कौन है? ठाकरे सरकार का बाप है. ये नवाब मलिक कौन है? नवाब मलिक कौन है? नवाब मलिक कौन है? नवाब मलिक कौन है? ये हसीना के यारों को, ये हसीना पारकर के यारों को, ये हसीना पारकर के यारों को, ये दाऊद के यारों को, ये दाऊद के यारों को, ये दाऊद के दलालों को, ये हसीना पारकर के दलालों को, ये नवाब मलिक के दलालों को.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
नवाब का राजीनामा नाही म्हणते, नवाब का राजीनामा नाही म्हणते.
डॉक्टर लांबे यांची नियुक्ती ही देवेंद्र फडणवीस यांच्या काळात होती.
अरे मोबाईल.
हो हो.
तुम्ही कोण आहात?
तुम्ही घेता ना मॅडम?
तुम्ही घ्या.
बोला सचिन.
वरणपावचं नाव काय? लॉकअपमध्ये वरणपावचं नाव
श्रीपाद ठाकरे. श्रीपाद, श्रीपाद, श्रीपाद. एक 2 मिनटं पकडता कसं?
काय?
2 मिनटं फक्त असं पकडता का? मला एक नाव सांगायचं त्यांना.
मी लिहितोय हो. लिहितोय मी.
सागर ठाकरे नाव आहे. सागर ठाकरे, सागर ठाकरे.
काल
हे का दादा?
Thank you.
काल ज्या पद्धतीनं राज्याच्या गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं आणि उत्तरामध्ये बिन पेंद्याच्या लोट्यासारखं राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी बिन पेंद्याच्या लोट्यासारखं उत्तर दिलं. आघाडी सरकारच्या प्रेशरमुळं कुठेतरी आम्हाला जे उत्तर अपेक्षित होतं ते न मिळाल्यामुळं काल आम्ही सभात्याग केला आणि सभात्याग केल्यानंतर ज्या पद्धतीनं माझ्यावर 307 आणि 353 सारखा गुन्हा, खोटा गुन्हा दाखल केला, त्या संदर्भात अपेक्षित होतं की काल अधिकाऱ्यांचं निलंबन होईल. जो PI आहे, जो ठाकरे, मनीष ठाकरे, ज्यांनी चुकीचा गुन्हा दाखल केला त्याला निलंबनाची मागणी केली होती. त्याचप्रमाणे राहुल राऊत API याचं निलंबन झालं पाहिजे याची मागणी केली होती. आणि जो PI Manish Thackeray आहे त्याच्याच लॉकअपमध्ये राजापेठमध्ये श्रीपाद ठाकरे या तरुण युवकांनी गळाफास घेऊन लॉकअपमध्ये आत्महत्या केली. त्याची इन्क्वायरी ज्या PIची चालू आहे त्याच PIला माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करायला लावला आणि त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करून 307 सारखा गंभीर गुन्हा निर्दोष लोकांवर सुद्धा 8-10 लोकांवर दाखल केला. आणि हा या पद्धतीनं गृहमंत्र्यांनी आम्हाला खोटे गुन्हे दाखल करण्याची आणि आतमध्ये टाकायची सुपारी घेतली काय या आघाडी सरकारकडनं? हा सवाल मी गृहमंत्र्यांना आज विचारणार आहे. जर या सभागृहामध्ये आमच्यासारख्या निर्दोष सदस्याला जर न्याय मिळत नसेल तर या महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही काय न्याय देणार आहे? कारण की आज काल ज्या पद्धतीनं गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं, बिन पेंद्याच्या लोट्यासारखं गोलमोल उत्तर दिलं, त्यामध्ये पोलिसांना संरक्षण देण्याचं काम केलं. सगळे पोलीस खराब आहे असं आमचं म्हणणं नाही आहे, पण जे वाजेसारखे पोलीस या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचं काम दिलीप वळसे पाटील जर करत असेल तर मला असं वाटते आम्हाला आतमध्ये टाकायची त्या ठिकाणी दिलीप वळसेंनी सुपारी घेतली का, हा सवाल मी सभागृहामध्ये विचारणार आहे. वेळ आली तिथे गोंधळ करील, सभागृह चालू देणार नाही. पण मनीष ठाकरे आणि राहुल राऊत या दोन्ही अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, ही माझी आज मागणी राहणार.
राणासाहेब, लोकशाही महाविकास आघाडी सरकारमध्ये लोकप्रतिनिधींना योग्य न्याय मिळत नाही अशी भावना आहे का?
या महाविकास आघाडीमध्ये द्वेषाचं राजकारण करून कुठल्या तरी अधिकाऱ्यांना हाताशी धरून जो आवाज उचलेल, जो सरकारच्या विरोधात बोलेल, त्याला खोटा गुन्हा त्याच्यावर दाखल करून त्याला जेलामध्ये टाकणे आणि त्याला दम देणे की जर तू बोलला तर तुला जेल कोठडीमध्ये टाकू, अशा प्रकारचा दम देणं या सरकारमध्ये चालू आहे. ज्या सभागृहामध्ये जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही न्याय मागतो तो तो बाजूला राहिला, पण सदस्यालाच न्याय मिळत नाही आणि सदस्याला आतमध्ये टाकायची सुपारी दिलीप वळसे पाटीलने घेतली का, हा सवाल मी त्यांना विचारणार.
पोलीस आयुक्तांना निलंबित करण्याची मागणी कायम आहे.
बिलकुल पोलीस आयुक्तांना निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. त्या पोलीस आयुक्ताच्या माध्यमातून जे वसुली चालू आहे शहरामध्ये त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. मनपा aayukt आष्टीकर ज्यांनी खोटा रिपोर्ट दिला काही नेत्यांच्या सांगण्यावरून, या आष्टीकरची सुद्धा महसूल UD विभागाच्या माध्यमातून चौकशी होऊन त्याला सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
अधिवेशन सुरू होऊन 3 आठवडे झाले. तुम्ही सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून ही मागणी करताय. तुमच्या विरोधात खोटा गुन्हा दाखल झाल्याचे सगळे पुरावे तुम्ही सादर केले आहेत, तरी सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे, विशेष करून गृह विभाग.
खोटा गुन्हा दाखल झाला हे पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा सांगतात. मोठ्या प्रमाणात मी पुरावे दिले, ते पुरावे सुद्धा सिद्ध झालेले आहे. अगर खोटा गुन्हा दाखल झाला हे सिद्ध झाल्यानंतर सुद्धा गृहमंत्री आम्हाला न्याय देत नसेल या सभागृहामध्ये, तर मला असं वाटते कुठे ना कुठे गृहमंत्र्यांवर मुख्यमंत्र्यांचं प्रेशर आहे आणि त्या प्रेशरमुळे कुठेतरी आमदाराला फसवून जेलामध्ये टाकण्याचा कार्यक्रम एक सूत्री गृहमंत्र्यांचा सुरू आहे.
तुमची अपेक्षा आहे का? तुम्ही विधान एवढ्या 15 दिवसांनी
विधानसभेमध्ये मला न्याय नाही मिळाला, मी विधानसभेमध्ये माझा एक सदस्य म्हणून अधिकार त्या ठिकाणी बजावणार आहे. मी विधानसभेचं कामकाज होऊ देणार नाही अशा प्रकारची मागणी अध्यक्षाला करणार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.